मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या विशेष व्हिडिओमध्ये. मी आपलं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यात गेल्या काही महिन्यापासून अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि नदीपात्रात बदल यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीची जमीन खरडून गेलेली आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनीतील सुपीक वरचा थर वाहून गेला आहे. काही ठिकाणी मातीचं नुकसान तर काही ठिकाणी दगड, गोटे, गाळ यांचा प्रचंड साठा झाल्याने शेती पूर्णपणे नापीक झाली आहे. अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांना पुन्हा जमीन सपाट करून लागवडीस योग्य करणे ही मोठी अडचण निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर महसूल विभागाने 14 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा परिपत्रक काढला आहे. या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अतिशय स्पष्ट आणि कठोर निर्देश देण्यात आले आहेत की नैसर्गिक आपत्तीमुळे खरडून गेलेल्या शेतजमिनीच्या पुनर्बांधणीसाठी आवश्यक असलेल्या माती, गाळ, मुरूम, कंकर यासारख्या गौण खनिजावर कोणतीही रॉयल्टी आकारली जाणार नाही. तर मित्रांनो, ही सूट अगदी मोफत स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्याचा थेट फायदा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना होणार आहे. या संदर्भात शासनाने 30 ऑगस्ट 2019 रोजी केलेल्या GRची आठवण करून दिली आहे. त्या GRमध्ये ही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 5 ब्रासपर्यंत गौण खनिज विनामूल्य वापरता येईल असे नमूद केले होते. मात्र अनेक जिल्ह्यात या GRची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसल्याचे शासनाच्या लक्षात आले होते. म्हणूनच हा नवा परिपत्रक काढून जिल्हाधिकाऱ्यांना त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे तहसीलदारांनी कृषी विभागाशी समन्वय ठेवून एकही आपत्तीग्रस्त शेतकरी या लाभापासून वंचित राहू नये याची काळजी घ्यायची आहे. तसेच जिल्हाधिकारी हे संपूर्ण अंमलबजावणीसाठी जबाबदार असणार आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील जमीन पुन्हा तयार करण्यासाठी माती, गाळ किंवा मुरुम आणायचा असल्यास आता त्यांना रॉयल्टीचा एक रुपयाही भरावा लागणार नाही. तसंच जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशा योजनेतील लाभ देखील मिळू शकतात. मित्रांनो, या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून पुन्हा एकदा त्यांच्या शेतातील पूर्ववत सुपीक बनवण्यासाठी ही मदत अत्यंत उपयोगी ठरणार आहे. हा संपूर्ण परिपत्रक maharashtra.government.in या संकेतस्थळावर पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण शेतकरी माहितीसाठी Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.